नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी अतिशय जोरात सुरू आहे. आज आपण पाहणार आहोत लातूर लोकसभा मतदारसंघातील नेमकं चित्र काय. हा मतदारसंघ हा आरक्षित मतदारसंघ आहे. सलग 2 वेळा या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार यापूर्वी विजयी झाले. हा मतदारसंघ एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला, पण तो बालेकिल्ला भाजपने उद्ध्वस्त केला. काँग्रेसची मंडळी पराभूत मनोवृत्तीतच वावरत होती, पण यावेळी काँग्रेसने खेळी करत या आरक्षित मतदारसंघामध्ये लिंगायत समाजातील माला जंगम या पोट जातीतील डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली आणि लिंगायतांची सहानुभूती आपल्याला मिळेल हे त्यांनी गणित डोळ्यासमोर ठेवलं. स्वतः आमदार अमित देशमुख आणि सगळं देशमुख कुटुंब या निवडणुकीच्या प्रचारामध्ये 24 तास व्यग्र आहे. त्यातूनच काँग्रेसच्या उमेदवारांची चर्चा सुरू झाली. पहिल्या टप्प्यात तर भाजपच्या प्रचाराची यंत्रणा मागे होती आणि त्यामुळे जणू काही काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय झाला असं वातावरण निर्माण केलं गेलं होतं. पण दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात वातावरण बदललंय. दोघांच्याही बाजूने अतिशय जिद्दीने कामाला मंडळी लागली आहेत. या निवडणुकीमध्ये होतं काय माहिती आहे, प्रत्येक निवडणुकीत काहीतरी एक वेगळे मुद्दे येत असतात. 1995 साली लातूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत विलासराव देशमुख यांना दारुण पराभव पत्करावा लागला होता. तेव्हा झालं असं होतं की एका सभेमध्ये विलासराव देशमुख असं म्हणाले की विरोधक किरकोळ आहेत, मामूली आहेत. मामूली शब्द वापरला तो बोलीभाषेतला शब्द आहे, मामूलीचा अर्थ किरकोळ आहेत. मात्र विरोधकांनी मामूली म्हणजे विलासरावांना असं म्हणायचं होतं मारवाडी, मुस्लिम आणि लिंगायत हे जे 3 समाजाचे लोक आहेत त्यांना कोण विचारतंय. आणि नेमकं या वाक्याचा परिणाम झाला आणि विलासराव देशमुखांचा पराभव झाला.
त्या इतिहासाची पुनरावृत्ती लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये होते आहे असा दावा आता काँग्रेसची समर्थक मंडळी करतायत. त्यांचं म्हणणं, त्या मामुलीमधलं लिंगायत आमच्याबरोबर आहेत, कारण लिंगायत समाजाचा उमेदवार आहे. मुस्लिम तर पूर्वीपासूनच हा भाजपच्या विरोधात होता, तो काँग्रेसकडे आहे. आणि हा जो मा आहे, भाजपने आत्तापर्यंत महार समाजातल्या माणसाला उमेदवारी दिली, पण मातंग समाजाच्या माणसाला उमेदवारी दिली नाही, त्यामुळे तो मातंग समाज आमच्या बाजूने आहे. शिवाय मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये मराठा मंडळी भाजपवर चिडून आहेत, त्यामुळे तेही आमच्यासोबत आहेत. त्यामुळे मामुली ही पलटी घेतील आणि भाजपचा यावेळेला पराभव करतील असा प्रचार काँग्रेसच्या बाजूनं केला जातोय. तर भाजपच्या मंडळीचं असं म्हणणं आहे की लिंगायत समाज हा पारंपरिक भाजपचा मतदार आहे. तुम्ही फक्त उमेदवार दिला म्हणजे 100% लिंगायत तुमच्याकडे आले अशा गैरसमजामध्ये तुम्ही राहू नका. तुमच्याकडचे बसवराज पाटील मुरुमकर, चाकूरकरांची स्नुषा डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर हे आता भाजपमध्ये आहेत, त्याचाही काही परिणाम असेल की नाही असं भाजपचं म्हणणं आहे. दुसरं, तुम्ही लिंगायताचा उमेदवार दिला त्यामुळं महार समाजाची मंडळी म्हणजे ज्याला दलित हरिजन म्हटलं जातं ना, ती मंडळी ही काँग्रेसवरती प्रचंड रागावलेली आहेत. वास्तविक या मंडळींचं मतदान काँग्रेसला असायचं, पण ही काँग्रेसवर रागावलेली आहेत. तुम्हाला आमच्या समाजातला माणूस सापडला नाही का असा प्रश्न ते विचारतायत. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही महार, मातंग, चांभार, ढोर अशा अस्पृश्यातल्या कोणालाही उमेदवारी दिली असती तर आम्ही तुमच्यासोबत राहिलो असतो, आता आम्ही तुमच्यासोबत नाही. त्याचा परिणाम भाजपचे मतं वाटण्यात होतोय. याशिवाय मराठा आरक्षणामध्ये मुद्दे मांडले जात असल्यामुळे ओबीसी जो समाज आहे, कारण मराठ्यांनी काय मागणी केली, ओबीसी समाजामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे, आणि त्यामुळे ओबीसी समाज प्रचंड चिडलाय. माळी आहे, धनगर आहे, साळी आहे, कोळी आहे, 18 पगड जाती आहेत आणि ही सगळी मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये भाजपकडे आहेत आणि त्याचा लाभ भाजपला होईल आणि भाजपचे शृंगारे हे नक्की विजयी होतील. शिवाय सर्वात मोठा मोदी फॅक्टर याचा लाभ भाजपला होईल असं भाजपचे समर्थक सांगतायत. काय बघा, निवडणुकीमध्ये काय काय गोष्टी घडतात.
मागच्या निवडणुकांमध्ये म्हणजे एकदा काय झालं की विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना लातूर नगर परिषदेची निवडणूक होती. तेव्हा काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते ॲडव्होकेट हरिभाऊ हिरास, तर विरोधकांचे उमेदवार होते माजी कुलगुरू डॉक्टर जनार्दन वाघमारे. काँग्रेसच्या मंडळींनी तेव्हा काय प्रचार केला होता माहिती आहे? अहो, हे बुद्धिवंताचं इकडं राजकारणात काम काय आहे म्हणे, तुम्ही कशासाठी राजकारणात आला? आणि त्यावेळेला JMच्या समर्थकांनी सांगितलं, राजकारणामध्ये बुद्धू लोकांचं नाही आहे, बुद्धिवंताचंच काम आहे आणि म्हणून मी राजकारणात आलेलो आहे. लोकांना तेव्हा ते पटलं. आत्ताच्या निवडणुकीमध्ये काय प्रचार करतायत काँग्रेसची मंडळी? भाजपचा उमेदवार हा कमी शिकलेला आहे आणि आमचा उमेदवार हा डॉक्टर आहे, त्यामुळे उच्च विद्याविभूषित उमेदवाराच्या पाठीशी राहा. आता ठीक आहे, ते डॉक्टर आहेत, पण अगदीच काय फार त्यांची ख्याती आहे, प्रचंड त्यांचा नावलौकिक आहे, अगदी लोकांमध्ये त्यांनी मोफत काही ते काम उपक्रम करतायत. एक नॉर्मल डॉक्टर आहेत, सरळ मध्यमवर्गीय, ते काही राजकीय पक्षात कुठल्याच नव्हते, त्यांना सामाजिक कामाचा कसलाच अनुभव नाही. या उलट त्यांनी यापूर्वी 2 वेळा भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठीचा प्रयत्न केला, तिकडे उमेदवारी मिळाली नाही म्हणून ते इकडे आलेले आहेत. आणि त्याच्यामुळं त्यांना वेगवेगळी गुणं काँग्रेसकडून जरी चिकटवली जात असली तरी एक ते सरळ आहेत. तेव्हा आता तुम्हाला हे कसं सुचलं? त्यावेळेला तुम्हाला असं वाटत होतं की राजकारण हे बुद्धिवंताचं काम नाही आहे, मग तुम्हाला काय एकदा पराभव झाल्यामुळं पटलंय का, ते एकदा कळू दे ना. तर अशा गोष्टीला लोक काही घाबरत नाहीत. आणि त्यावेळेला काय झालं होतं ते सांगायचं राहिलं. तेव्हा लातूरचे लोक तर डोकं असं लढवतात, राज्यात CM आणि लातूरात JM अशी घोषणा सुरू झाली, असा प्रचार सुरू झाला आणि JM Waghmare हे कसलीही यंत्रणा नसताना प्रचंड मताने विजयी झाले. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना लोकातून वाघमारे हे नगराध्यक्ष झाले. आता काय झालंय, वेगवेगळ्या कल्पना लोक ढवळतात. आत्ता काही जणांचं म्हणणं आहे लोकसभेची ही निवडणूक जी आहे ही देशासाठी आहे आणि त्यामुळे देशासाठी तडजोड नाही, देशासाठी भाजपच्या सोबतच आम्ही राहू. आमदारकीच्या वेळेला त्यांनी ते the the जोडले, आमदारकी देशमुखांसाठी, त्यावेळेला बघू. आता आमदारकीचा तर आणखीन वेगळा विषय आहे, त्यावेळेला काय करतील माहिती नाही. पण हे जे अशा कल्पकतेने लोक घोषणा तयार करतात ना, म्हणजे आता काँग्रेसची प्रचलित घोषणा आमच्याकडे चालू आहे सगळीकडे सोशल मीडियामध्ये, एकच फॅक्टर, काळगे डॉक्टर.
मग शृंगारेच्या बाजूनं काय आहे? एकच वारे सुधाकर शृंगारे आणि एकच फॅक्टर सॉरी डॉक्टर. अशा वेगवेगळ्या घोषणा त्याची सोशल मीडियामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालतात. पण दोन्ही बाजूने प्रचार अतिशय वेगाने आहे. नितीन गडकरींची सभा झाली निलंग्यामध्ये, त्याच दिवशी संध्याकाळी अमित देशमुखांची निलंग्यात सभा झाली. आता मोठ्या सभा फारशा नाही आहेत. आता आहे 2 दिवस मिळत आहेत आणि त्यामुळे मग पदयात्रा, कॉर्नर बैठका अशा छोट्या छोट्या बैठका ह्या सगळीकडे सुरू आहेत. मतदारांना प्रत्यक्ष भेटणं, प्रचार फेऱ्या, म्हणजे 5 तारखेला याचा समारोप होईल आणि त्यात लोक हे सगळे व्यग्र आहेत. मग नंतर बूथ रचना, प्रत्यक्ष मतदान केंद्रापर्यंत तिथला मतदार गल्लोगल्लीतला नेणं, त्याचं मतदान होईल असं पाहणं, ती जी यंत्रणा आहे ती यंत्रणा भाजपची वर्षानुवर्षाची तगडी यंत्रणा आहे. जिल्ह्यात ही सगळी यंत्रणा आहे. पण काँग्रेसकडे अशी यंत्रणा नाही, कारण काँग्रेस लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या 2 विधानसभा मतदारसंघातच काँग्रेस भक्कम आहे, त्यांची सगळी रचना आहे. पण अहमदपूर, उदगीर, निलंगा, लोहा कंधार इकडे काँग्रेसची रचना नाही, तिकडे काँग्रेस चौथ्या क्रमांकाला आहे. आणि त्यामुळं ही जी रचना कशी लागते, प्रत्यक्ष मतदार मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदान करताना त्यांच्या डोक्यात शेवटपर्यंत काय राहतो त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. कारण या मतदारसंघामध्ये जशी प्रियंका गांधीची सभा झाली, राहुल गांधी इकडे मुक्कामी होते, नरेंद्र मोदींची सभा झाली, विनोद तावडेंची सभा झाली, म्हणजे अशा सभा वगैरे झालेत. पण आता गेले 4 दिवस झालं वातावरण थंड आहे. आता ते जे काही ऐकलं ते डोक्यात कसं घेतील आणि प्रत्यक्ष मतदानाला गेल्यानंतर काय करतील, या सगळ्या बाबी एकदम भिन्न आहेत. आणि त्यामुळं या निवडणुकीत नेमकं काय होईल हे सांगणं अतिशय अवघड आहे. चुरशीची लढत ही लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये होती आहे. आमदार अमित देशमुख व त्यांच्या कुटुंबियांनी सगळी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. तर लातूरचे माजी पालकमंत्री व निलंग्याचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी मराठवाड्यात सर्वाधिक मताधिक्य देणारा लातूर लोकसभा मतदारसंघ असेल असं प्रारंभापासून सांगायला सुरुवात केली, शेवटपर्यंत ते सांगतायत. तर काँग्रेसची मंडळी म्हणतात आमचं मताधिक्य सर्वात अधिक मिळेल. आता यात लोकांच्या मनात या वेळेला अमित देशमुख एवढे सक्रिय का झाले? कारण गेल्या 2 निवडणुकांमध्ये ते दिवसाच्या 2 सभा व्यतिरिक्त काही फार फिरत नव्हते.
पण या वेळेला सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत ते फिरतायत. याचं कारण काय आहे? त्याची चर्चा अशी आहे की रेल्वेमध्ये समजा जर तुम्ही थर्ड क्लास ACमध्ये आरक्षण केलं असेल आणि काही कारणामुळे जागा नाहीत वगैरे, तर अपग्रेड होतं. कधी कधी सेकंड ACमध्ये नंबर लागतो, नाही तर फर्स्ट ACमध्ये नंबर लागतो. त्या प्रवाशांच्या संख्येवर वगैरे असं सगळं ते रेल्वेचं गणित असतं. तसंच अमित देशमुखांचं जसं झालं आहे, त्यांचं अपग्रेडेशन झालं आहे आणि ते अपघातानं झालं आहे. कारण मग तिकडची अशोक चव्हाण आणि प्रभृती ही जी सगळी मंडळी होती ते काँग्रेस सोडून गेलेले असल्यामुळे त्यांचं अपग्रेडेशन झालं आहे. आता ते स्टँडर्ड टिकवण्यासाठी म्हणून जे काही काम करावं लागतं त्यासाठी ते रात्रीचा दिवस करून काम करतायत. प्लस मराठवाड्याचा ते नेता अशी त्यांच्याकडचे एकूण आता बिरुदावली चिकटणार आहे त्यांना. आणि या नेत्याला जर तुमच्याच मतदारसंघात तर काही झालं नाही, कोण निवडून आल्यानंतर काय दाख बोलणार लोकांना, याच्यासाठी ते पळतायत. तर इकडे संभाजी पाटील निलंगेकर यांनी 2 वेळेला लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपचा विजय मिळवला आहे आणि आम्हाला माहिती आहे काय करायचं काय नाही, आणि त्यातून त्यांनी देखील सगळी शक्ती पणाला लावत ते या निवडणुकीत उतरलेले आहेत. आता देशमुख जिंकणार की निलंगेकर जिंकणार अशी या दोन पैलवानांचीच चांगलीच जुंपलेली आहे. त्यामुळे लातूर लोकसभा मतदारसंघात केवळ शृंगारे आणि काळगे अशी ही निवडणूक नाही, तर देशमुख विरुद्ध निलंगेकर आणि मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी ही निवडणूक होते आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा, बस सबस्क्राईब करा.